चंद्रपूर महानगरपालिकेच्या पी एम श्री सावित्रीबाई फुले शाळेतील राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या वीस विद्यार्थ्यांपैकी सतरा विद्यार्थी हे केंद्राच्या गुणवत्ता यादीत झळकले आहेत. शहरातील एका शाळेतील सर्वात अधिक संख्येने या परीक्षेत उत्तीर्ण होण्याचा मान मनपा शाळेने मिळविला आहे. मनपा शाळेतील गुणवंतांमध्ये प्रज्वल वैरागडे, भूमिका निखाडे, केसी कौर भोयर, सोहम सोरते, संस्कृती घोटेकर, श्रेयस दुर्योधन, आरोशी देवघरे, शौर्य आंबटकर, रिपा मुजुमदार, माही निमगडे, वैष्णवी कंदीकुरवार, गणेश ठाकरे, वंश पवार, समीक्ष गोदरवार, गौरव मदनवर, लोकेश केशजेंगटे, प्रशील रामटेके या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. आयुक्त विपिन पालिवाल यांच्या नेतृत्वात मुख्याध्यापक नागेश नीत, वर्गशिक्षक जोगेश्वर मोहारे, विषय शिक्षक मंगेश अंबादे, सचिन रामटेके यांच्या प्रयत्नाने शाळेला यश प्राप्त झाले असून सर्वांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.